सुपर सिक्स Pudhari न्यूजवर बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी भाजप आमदार नितेश राणेंनी केलेल्या एका विधानाची. कोणत्याही मुस्लिम व्यक्तीबाबत व्यवहार करू नका अशी शपथ राणेंनी कार्यकर्त्यांना दिली आहे. हिंदूंनी आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी एकत्र या असं nitesh rane म्हणाले. गेल्या काही महिन्यांपासून नितेश राणेंची मुस्लिम विरोधी वक्तव्य चर्चेत आहेत. दरम्यान यावरूनच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाव न घेता नितेश राणेंना सुनावलंय. समाजा समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांना आमचा तीव्र विरोध असल्याचं अजितदादा म्हणाले. चाकणमधल्या सभेतून अजितदादांनी नितेश राणेंच्या मुस्लिम विरोधी वक्तव्यांचा समाचार घेतला.
यापुढे कुठलाही व्यवहार जो पण कराल तो हिंदूंशीच झाला पाहिजे, ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचं आहे. नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, ते एक लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे की हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला, बोला या व्यासपीठावर आणि त्याला विचारा nitesh rane जे बोलतोय का खोटं बोलतोय का. तो नाही बोलू शकणार माझ्यासमोर, कारण का ते त्यांच्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे.
आज कधी कधी काही राजकीय पक्षातल्या एखाद दुसरी व्यक्ती एखाद्या समाजाबद्दल, एखाद्या घटकाबद्दल, एखाद्या धर्माबद्दल एवढं वाईट बोलतात, त्या गोष्टीशी आम्ही कुठे अजिबात सम स म्हणजे आमचा त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे. हे होता कामा नये. तुम्हाला विचारधारा मांडण्याचा अधिकार दिला, तुम्ही मांडा ना. मतमतांतर असू शकतं, विचारधारा वेगवेगळी असू शकते, पण तुम्ही कुठल्या तरी जातीला, कुठल्या तरी पंथाला, कुठल्या तरी धर्माला तुम्ही वेगळ्या पद्धतीनं बोलता आणि समाजामध्ये तेढ निर्माण करता, समाजामध्ये दुही वा निर्माण करता, हे कदापि महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र खपवून घेणार नाही. आणि असल्या सर्व गोष्टींचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्त शब्दामध्ये विरोधच करत राहील.